उन्हाळ्याच्या दिवसात भाजीपाल्याचे भाव अत्यंत वाढलेले असतात ह्यात भाजीपाल्यामध्ये महत्वाचे म्हणजे टमाटे भाजी असते आणि ह्या टमाट्याला भाव नसल्यामुळे शेतकरी अक्षरच्या टमाटे शेतामध्ये टाकून देत आहे आपण बघू शकतो की आपण परभणीच्या शिगणापूर शिवारातील एकनाथ साळवे यांच्या शेतात आहोत आणि ह्यांनी साडेसहा एकर मध्ये हे टमाटे उगवले होते आणि अक्षरच्या भाव नसल्यामुळे ह्यांनी टाकून दिलेले दिसत आहेत आपण त्यांच्याशी बा त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की काय हे टमाटे टाकून दिले आहेत आणि काय भाव आहे मग भावाच जर म्हणलं तर आज दोन रुपये किलोचा रेट चालू आहे टोमॅटोला लो परभणी लोकल मार्केटला आणि आसपासच्या मार्केटला आज जर मा, मी माझ्या शेतीचा पस्तीस वर्षाच्या अनुभवातला टोमॅटोचा हा निश्चांकी रेट या वर्षी बघत आहे म्हणजे उत्पादन खर्च तर सोडून द्या मार्केटला नेण्याचे आणि तोडण्याचे पैसे सुद्धा मिळत नाहीत अशी परिस्थिती टमाटोची झालेली आता आपण आता काय करणार आता ह्याला हे म्हणजे मंदीमध्ये जी परिस्थिती असते आम्ही जनावराला काय टाकून बघितले तर जनावरही खाईन झालेत म्हणजे आमच्या गायी म्हशी गाई आहेत त्यांना टाकून बघितले ते सुद्धा खाईन झालेत माणसं तर सोडून द्या आता हे काय खर्च झालाय आणि काय आता साडेसहा एकर क्षेत्राला साडेसहा लाख रुपयाचा खर्च झालाय म्हणजे उत्पादन करण्यापूर्व्यात पर्यंत आता इथून हार्वेस्टिंग आणि मार्केटला पोहोचवण्याचा खर्च वेगळा आहे तो आणखी काही काउंट केला नाही म्हणजे मार्केटला पाठवायचा नाही किंवा पाठवला हो तर काही येणार नाही असं चित्र झालेलं आहे पिकअप पाठवल्यात हो एक रुपया सुद्धा पट्टी वापस आली नाही मलाच घरून पैसे भाड्याचे द्यावं लागेल आता काय काय करणार फेकून द्याय पर्यायच नाही आता अशा परिस्थितीत ह्या टमाट्याला भाव नसल्यामुळे टमाटा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात आलेले दिसत आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका